नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भाजपाचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे यांनी घेतला रत्नागिरी जिल्ह्याचा संघटन पर्व आढावा. मत्स्य विभाग आणि कस्टम विभाग आता अलर्ट मोडवर. गेल्या 2 दिवसात मलपी आणि LED बोटींवर केली मोठी कारवाई. आजकालच्या राजकारणात ठाई ठाई महाभारताचं प्रतिबिंब दिसतं. राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती ह.भ.प. चारुदत्त बुवा आफळे यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीत पहिल्यांदाच लाल मातीतील कुस्ती स्पर्धा संपन्न. देशातील अनेक कुस्तीपटूंनी लावली होती हजेरी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. भाजपचं संघटन पर्व आढावा अभियान सुरू आहे. या आढावा बैठकीला खासदार नारायण राणे यांची उपस्थिती लाभली होती. यावेळी भाजप सदस्य नोंदणीचा नारायण राणे यांनी आढावा घेतला. आढावा बैठकीला रत्नागिरी, चिपळूण, राजापूर आदी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेवटचा प्रश्न पहिला का विचारताय? हे 5 वर्षानंतर विचारायला पाहिजे. स्वबळावर लढा.
नाही, जिल्हा परिषद पण.
हे बघा, आज सांगतो, भविष्यात निवडणुका आम्ही स्वबळावर लढूही. कोणती हे सांगत नाही, राज्यातली का दिल्लीची. आज आमचा पक्ष देशात सर्वात मोठा पक्ष आहे, राज्यात मोठा आहे, त्यामुळे तेवढी मोठी संख्या आमची आणि जागतिक पातळीवर पण मोठा पक्ष आहे. तर त्या आमचा भक्कम मोठा पक्ष आम्ही बनवावा या माध्यमातून आम्ही ही नोंदणी करतोय. मोठ्या प्रमाणात नोंदणी करावी, कुठल्याही पक्षापेक्षा दाम दुपटीने करावी आणि आम्ही भारदस्त नोंदणीने आहोत ते दाखवून द्यायचा प्रयत्न आहे.
कोकणात
तुमचा काहीतरी समज आहे ना या खात्यांच्या बद्दल, मी सांगतो चुकीचं किंवा अज्ञान आहे. कॅबिनेट मंत्र्याला जरी एक खातं असलं, 2 खाती असली तर तो कॅबिनेट राज्याच्या सगळ्या खात्याशी संबंधित असतो. तो कुठल्याही विभागावर बोलू शकतो, कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्याला सांगू शकतो हे काम करा. तर ठीक आहे, बंदर आहे, फिशरीज आहे आणि बाकीची खाते काय आम्ही लॉक लावले नाही आहे, आमच्यासाठी ओपन आहे आणि नितेश तसा सक्षम आहे. असं काय स्वप्न मला पडलं नाही. येण्याच्या मार्गावर आहेत, येत आहेत आणि मार्गात असतील ना तर पक्ष विचार करेल ना, का नारायण राणे झटकेपट इथे निर्णय नाही घेणार, पक्ष विचार करेल. मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी, लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी हे सगळं माईक आणि हे माध्यम आहे ना. नको ते प्रश्न काय रत्नागिरीच्या विकासावर विचारा.
राष्ट्रीय साहेब, मीरा
काय नो, मी ऐकून घ्यावा, याचं उत्तर होते, नोंद घेईन. त्वरित मी आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगेन की त्वरित अधिकारी पाठवा आणि मी टार्गेट दिलंय त्यांना, त्या टार्गेटच्या आत हा हायवे पूर्ण व्हा.
चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे आणि तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अवलंबला. चुकीचं काय? आज तुम्ही कुठल्या पक्षात आहे, जातीत आहे मला माहीत नाही, पण एखादं चांगलं काम झालं मी येऊन कौतुक करणार ना, त्याला पक्ष कशाला पाहिजे? त्यामुळे शरद पवारांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं यांनी जर केलं शरद पवार, वावगं काही नाही त्याच्यात, काही वावगं नाही. पाहण्याचा दृष्टिकोन पाहिजे, डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला हवा, बरोबर ना? याला असं म्हणतात हिंदू धर्माच्या एक याच्याप्रमाणे की भाजपचे चांगले दिवस आहेत, प्रवाह त्या दिशेने वाहत चाललाय, स्वागत करा तुम्ही. येतात का भाजपामध्ये? भाजपची सत्ता केंद्रात, राज्यात चांगलं काम होतंय लोकहिताच्या दृष्टीने, विकास दिसतोय लोकांना. ज्या काही योजना ज्या 10 वर्षात मोदी साहेबांनी राबवल्या, सगळ्या लोककल्याणाच्या योजना आहेत, जनहिताच्या योजना आहेत. आणि त्यामुळे आज लोकांना वाटतं इथे राहण्यापेक्षा भाजप चांगला पक्ष आहे, सेफ पक्ष आहे, कोणाला भीती नाही, बरोबर ना?
कोकणामध्ये आपल्या दादा, कोकणामध्ये आपल्या नेतृत्वाखाली एकेकाळी शिवसेनेचा उबाठाचा बालेकिल्ला होता शिवसेनेचा, आणि अचानकपणे मोठ्या प्रमाणात ढासळतोय. काय कशा दृष्टीने ते
आता ढासळणार नाही, आमचं नूतनीकरण चाललंय, पक्का परत बांधायचा, त्यामुळे आता
नाही, उबाठा शिवसेना एकेकाळी आपण शिवसेना उभवलं.
हो मग आता ढासळते म्हणे, आता ढासळते तिचे चिरेच राहिले नाही ना, ना दगड राहिले, ते भाजप दिशेने वाहत गेले, पूर आला तेव्हा चिपळूणला. हो.
मलपी कर्नाटक येथील मासेमारी नौकांनी रत्नागिरीतील जलधी क्षेत्रात अतिक्रमण केलं आहे. मच्छीमारांकडून या अतिक्रमणाची माहिती मिळताच रत्नागिरी जिल्ह्याची गस्ती नौका गोळप पावस इथं जाऊन त्या बोटीला ताब्यात घेतलं आहे. कर्नाटक मलपी येथील जवळपास 35 ते 40 हाय स्पीड ट्रॉलर नौका यावेळी निदर्शनास आल्या. अधिरा नौकेचा ताबा घेताना इतर नौकांनी गस्ती नौका घेरण्याचा प्रयत्न केला. पकडलेल्या नौकांवरील खलाशांनी गस्ती नौकेवरील काही कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न देखील केला.
पकडलेली नौका सध्या विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतली असून या कारवाईसाठी स्थानिक मच्छीमार नौकांची मोठी मदत मिळाली असल्याचं सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त आनंद पालव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
हा रत्नागिरीच्या परटवणा या ऑफिस येथील सहाय्यक आयुक्त मत्स्यव्यवसाय कार्यालयामध्ये असेल. सध्याच्या घडीला आयुक्त मत्स्य कार्यालयामध्ये 9 ड्रोनचं व्हिजिलन्स तिथं चालू झालेलं आहे. थोड्याच दिवसात आपल्याकडे त्याचं चालू होईल.
खलाशांनी हल्ला केला का?
रात्री साधारण 9-9:30च्या दरम्यान स्थानिक मच्छीमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळप पावसच्या दरम्यान झालेलं निदर्शनास आलं. त्या दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडीत सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गोळप पावसच्या दरम्यान गस्त केली. गस्त करत असताना गस्ती नौका समोरून येत असतील की पाहून या 35 ते 40 मलपीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी फेकून दिल्यामुळं आपल्या गस्ती नौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्ती नौका जागेवर बंद पडली. पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलपीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यारं हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, परंतु कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याला तोडीस तोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात घेऊन ही बातमी स्थानिक मच्छीमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छीमारांनी जवळपास 12 ते 15 नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौकांचा ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलपीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी 5 वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे. त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करू, त्या कायद्यानुसार त्याला दंड होईल. प्लस माननीय मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलीस विभागाकडे FIR दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल.
कुठची आहे नौका ही?
सदरची नौका ही मलपे बंदरातील कर्नाटकमधील आहे.
या कार्यवाहीमध्ये कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
हो, स्थानिक मच्छीमारांनी सुद्धा या सर्व कारवाईमध्ये मदत केलेली आहे.
फिशरीजच्या कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग, काही नावं काही सांगू शकता?
या कार्यवाहीमध्ये आपले परवाना अधिकारी चिन्मय जोशी रत्नागिरी, परवाना अधिकारी साखरीनाटे पार्थ तावडे, आपले सुरक्षा पर्यवेक्षक तुषार करगुटकर आणि इतर 6 सुरक्षा रक्षक हे या कार्यवाहीमध्ये सामील होते. या सर्व कारवाईच्या दरम्यान रात्री SP साहेबांनी आम्हाला अतिरिक्त पोलीस बळ जे दिलं त्यामुळे आम्ही ते पोलीस बळ वेगळ्या नौकेने पाठवून त्याचा सुद्धा आम्हाला या कारवाईमध्ये फायदा झालेला आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे होते त्याच्यावर?
नाही, सद्यस्थितीत त्या नौकेवरची मासळीची विक्री प्रक्रियेची कारवाई आता दुपारनंतर चालू होईल.
दिवसेंदिवस प्लॅस्टिक कचऱ्याप्रमाणेच डिजिटल वस्तूंचा कचरा म्हणजेच ई वेस्ट वाढू लागला आहे. हा कचरा गोळा करण्यासाठी रत्नागिरीमध्ये यंत्रणा उभी करण्याचा निर्णय अनबॉक्स your डिझायरनं घेतला असून येत्या 26 जानेवारीपासून हा कचरा गोळा केला जाणार असल्याची माहिती गौरांग आगाशे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अनबॉक्स your डिझायरतर्फे गौरांग आगाशे आणि पूर्णम इकोविजन फाउंडेशन पुणा यांच्यामार्फत आम्ही एक mega e waste collection drive 26 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 1 या वेळामध्ये इथे आपल्या रत्नागिरीमध्ये राबवणार आहोत. हा ड्राईव्ह पूर्ण महाराष्ट्रभर घेतला जाणार आहे. त्यामुळे मी असं आवाहन करतो सर्व नागरिकांना की आपल्या घरामध्ये जे काही ई वेस्ट असेल, याचा अर्थ मोबाईलचे चार्जर, केबल्स असतील किंवा इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या अशा गोष्टी की ज्या तुमच्याकडे आत्ता पडून आहेत, ज्याचा काहीही वापर नाही आहे, त्या दुरुस्त होऊ शकत नाही आहेत, तर ह्या गोष्टी तुम्ही आमच्याकडे देऊ शकता. यासाठी काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला आम्ही लवकरच देण्यात येतील आमच्याकडनं. त्याच्यामध्ये विविध केंद्र आपण ठेवलेली आहेत. म्हणजे शहराचा विचार करता आपण खेडशीपासून मांडवीपर्यंत अशी आपण केंद्रांची नियुक्ती केलेली आहे. त्या केंद्रावर आपण आपलं जे काही ई वेस्ट असेल ते घेऊन जायचं आहे. तिथे तुमची नोंदणी होईल, मोबाईल नंबर घेतला जाईल, नाव घेतलं जाईल आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा ई वेस्ट द्याल त्यानंतर काही दिवसातच तुम्हाला तुम्ही ई वेस्ट दिलत या संदर्भात तुम्हाला एक सर्टिफिकेट आमच्या संस्थेकडनं तुम्हाला मिळेल. जसं गेल्या 2024 जानेवारी रोजी आपण प्लास्टिक कलेक्शन चालू केलं, त्यानंतर आपण जुने कपडे लोकांकडनं गोळा करतो. त्याचप्रमाणे 26 जानेवारी हा आत्ता झाला 2025चा की आपण फेब्रुवारीपासून तिन्ही गोष्टी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी लोकांकडून, सगळ्या नागरिकांकडून जमा करणार आहोत. अनबॉक्स your Dzire नावाचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर डिस्पोज your plastic waste असा नावाचा एक टॅब आहे. त्याच्यात गेल्यानंतर तुम्ही जे ह्या तीन प्रकारातलं जे तुमच्याकडे वेस्ट असेल ते तुम्ही फोटो काढून टाकायचं आणि आमचा माणूस येऊन तुमच्याकडनं ते सगळं वेस्ट कलेक्ट करेल. प्लॅस्टिक कलेक्शन, जुने कपडे आणि ई वेस्ट अशा तिन्ही गोष्टी आता आपण रत्नागिरीमध्ये घेणार आहोत आणि याचं प्रॉपर पुनर्वापर करण्यासाठी या सगळ्याचा वापर केला जाणार आहे, म्हणजे तिन्ही या गोष्टींचा. तर त्यामध्ये आपल्याला रत्नागिरीतील उद्योजक मल्हार मोरिष्टे यांचाही यामध्ये मोलाचा वाटा आहे. त्यांचा रिसायकलिंगचा प्लॅन्ट आहे, तर त्याचाही याच्यात खूप चांगला वाटा आहे. तर माझं परत एकदा सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की एक प्लॅस्टिक मुक्त, त्यानंतर ई वेस्ट मुक्त रत्नागिरी, तसेच जुने कपडे मुक्त रत्नागिरी असं आपण बनवूया आणि एक चांगली स्वच्छ रत्नागिरी बनवूया.
रत्नागिरीच्या समुद्रात LED लावून मासेमारी नौकांना मदत करणाऱ्या एका LED बोटवरती कस्टम विभागानं कारवाई केली आहे.
समुद्रकिनाऱ्यापासून 10 सागरी मैलावरती ही LED बोट कस्टमच्या गस्तीवेळी आढळून आली. या बोटीवर 3 डझन LED light, generator, 450 litre diesel आदी सामुग्री होती. या नौकेवरील साहित्य जप्त करण्यात आलं असून तांडेलसह 2 खलाशांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढील कारवाईसाठी बोट मत्स्य विभागाच्या ताब्यात देण्यात आल्याचं कस्टमचे निरीक्षक भास्कर गायकवाड यांनी सांगितलं आहे.
Shri Sandeep Krishna sir, assistant सहाय्यक आयुक्त कस्टम्स यांच्या मार्गदर्शनाखाली मी श्री BS Gaikwad आणि माझे दोन सहकारी दीपक चौधरी आणि अभिषेक शुक्ला आज सकाळी अंदाजे आम्ही 6:30 वाजता, 6:15 वाजता बहुतेक सी पेट्रोलिंगला आम्ही निघालो. आमचे एक 6 ते 12पर्यंत, 6 जानेवारी ते 12 जानेवारीपर्यंत एक सी व्हिजिल नावाचं एक ऑपरेशन सुरू आहे. त्या दरम्यान आम्ही एक मिरकरवाडा फ्लोटिंग जेट्टीवरून सकाळी 6:15 वाजता निघालो आणि अंदाजे 10 नॉटिकल माईल गेल्यानंतर तिथे आम्हाला एक संशयास्पद अशी एक बोट दिसली. मग आम्ही तिथं थोडं वाटले संशयास्पद काहीतरी आहे, तर आम्ही त्या थोडं जवळ जाऊन बघितलं तर ऑलरेडी तिथे एक लाईट लावलेली, एक LED लावलेली एक बोट तिथे होती. नंतर मग त्यांना त्याच्या बोटीवरचे लोक होते की तांडेल समजा, तांडेलला आम्ही बोलावलं, त्याला विचारलं मला काय प्रकार आहे, तर तो म्हटलं की आम्ही LED light पुरवून असं फिशरीज जे फिशिंग ट्रॉलर्स आहेत किंवा त्यांना आम्ही हेल्प करून ते मासे पकडायला मदत करतो. नंतर त्यांना आम्ही त्यांचं थोडं सखोल चौकशी केल्यानंतर असं कळलं की त्यांच्याकडे LED व्यतिरिक्त जनरेटर पण आहेत आणि त्यांच्याकडे 450 डिझेल साठा हे बघितलं. नंतर आम्ही त्यांना अधिक माहितीसाठी किंवा त्याच्या तपासासाठी मिरकरवाडा फ्लोटिंग जेट्टी इथे त्यांना घेऊन आलो आणि फर्दर आम्ही जे काय आत्ता प्रोसिजर सुरू आहे त्याप्रमाणे आमच्या रत्नागिरी ऑफिसमध्ये त्यातल्या एका तांडेलला चौकशीसाठी घेतलेला आहे आणि चौकशी झाली की ते आज किंवा उद्या एक फिशरीज डिपार्टमेंट आहे त्यांना ते हँडओव्हर करू, कारण ते त्यांच्या अखत्यारीतलं असल्यामुळे आम्ही थोडं अधिक चौकशी करून ती त्यांना हँडओव्हर करू.
आजकालच्या राजकारणात ठाई ठाई महाभारताचं प्रतिबिंब दिसतं असं प्रतिपादन राष्ट्रीय कीर्तनकार विद्या वाचस्पती हरिभक्त परायण चारुदत्त बुवा आफळे यांनी केलं आहे.
Madam एकदा thank you.
सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कीर्तन संध्या 2025 आपण उद्घाटन करत आहोत.
सर एक मिनिट.
कीर्तन संध्या 2025 गोविंद स्वामी आफळे यांच्या 5 दिवसाच्या कीर्तन महोत्सवाचं.
सर एक मिनिट सर. सर.
कालखंडाच्या शक्तीप्रमाणे त्यातल्या त्यातल्या प्रसंगांकडे पाहायला पाहिजे. आजची फुटपट्टी वापरून त्या प्रसंगाकडे पाहता येणार नाही. अर्थात हा सगळ्याच धर्मग्रंथांचा विषय आहे, रामायण असो नाही तर महाभारत असो. नाहीतर रामायणातली ही कथा की यज्ञामध्ये साक्षात अग्निनारायण प्रगट झाले, दशरथा घे हे पायसदान. असं कुठं अग्नी काय प्रगट होत असतोय? मग साक्षात अग्नींना प्रगट होऊन ते पात्र दिला असेल तर केवढा चटका बसला पाहिजे दशरथ. असले काहीही गलिच्छ प्रश्न डोक्यात घ्यायचे नाहीत यावेळेला. रामायणाच्या कालखंडामधली सगळ्यांची एकूण आध्यात्मिक पातळी पाहता पंचमहाभूतांमधलं एखादं महाभूत अशा तऱ्हेनं स्वतः मानव देह धारण करून समोर येऊन उभं राहणं, त्याच्याशी तुम्हाला संवाद करता येणं, ही त्या काळातल्या ऋषी मुनी तपस्वी आणि तपस्वी असलेल्या राजांची सुद्धा योग्यता आहे, हे लक्षात घेऊन पुढे जायचं. महाभारताबद्दलही आपण तेच करूया. कारण सांगतो, पहिल्यांदा एक 100 वर्षापूर्वी आपण जेव्हा महाभारतातल्या कथा ऐकत होतो तेव्हा त्या बऱ्याचशा कथा चमत्कारिक असं वाटत होत्या. किंबहुना असं कसं काय होणं शक्य आहे, बहुतेक भगवंताचीच लीला आहे म्हणून झालं असेल हो, अशा तऱ्हेचा आपला मानस होता. पण आपल्या लक्षात येईल, हळूहळू जसं जसं विज्ञान पुढे जातं तसं तसं विज्ञानच सांगायला लागलं की हे शक्य आहे, असं होतं, असं होऊ शकतं, अगदी वैज्ञानिक पातळीवर सुद्धा होऊ शकतं.
रत्नागिरी येथील कीर्तन संध्या परिवारातर्फे आयोजित 14व्या कीर्तन महोत्सवाच्या वेळी बोलताना ते म्हणाले, महाभारत हा या वेळेच्या महोत्सवाचा आख्यान विषय होता. त्यावेळी महाभारताची ओळख करून देताना त्यांनी सध्याच्या राजकारणात हे महाभारतासारखे अनेक प्रसंग दिसत असल्याचं सांगितलं. या कीर्तन महोत्सवाला रत्नागिरीसह जिल्ह्यातील कीर्तनप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्रीराम श्रीराम.
पर्व 14वे. राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती चारुदत्त गोविंदस्वामी आफळे यांच्या 5 दिवसाच्या कीर्तन महोत्सवाचा आजचा पहिला दिवस. गेली 14 वर्ष सुरू असलेला हा ज्ञानयज्ञ कीर्तन संध्येच्या रूपानं सर्व ज्ञानयज्ञ, या ज्ञानयज्ञामध्ये यंदा
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. वा, जय जय राम कृष्ण हरे राम.
उदय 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 उदय.
आणले गेलेलं असं एक वाद्य आहे. अमेय किल्ले.
एक मिनिट हा. समोर. एक मिनिट सर, एक मिनिट.
रत्नागिरीत पहिल्यांदाच भरवण्यात आलेल्या लाल मातीतील कुस्तीच्या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत देशभरातील 80 स्पर्धकांनी सहभाग घेतला.
बघा, आत्ता बऱ्याच जणांना वाटलं असेल मी पैलवान झालो असतो तर बरं झालं असतं. हौशे नवशे गवशे म्हटलं जातंय त्याला. क्रिकेट बघायला गेल्या वाटतंय एखाद्यानं सिक्स मारले की आपण क्रिकेट खेळायला पाहिजे, तसं होत नाही. त्याच्या मागं 10-10 वर्षाची तपश्चर्या असते. हो, पैलवानकीच्या मागे तरी फार मोठी तपश्चर्या. हो, भर जवानीत मस्तीचा खुराक खायचा आणि आपल्या इंद्रियांवरती ताबा ठेवायचा, त्याचं नाव पैलवान. मंडळी, येड्या गाबाळेचे काम नव्हे, तिथे जातीचे मडके हवे. कोण बी उठला आणि दुकानात लंगोटा घेऊन आला तर त्याला शोभत नाही. हो, लंगोटा घ्यायची ताकद असते, पण लावला म्हणजे तो पैलवान होत नाही, त्याला घामच गाळावा लागतो. कुस्ती करा पैलवान. अनेकांचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे. सुंदर डुगडाव, पुन्हा प्रवीण पाटलाचा ताबा. मनगटात ताकद पाहिजे, रामरूपी पैलवान हवाय. नुसतीच ताकद असली तर ते गावगुंड होत आहे, समाजाला घातक ठरतंय. शाबास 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 शाबास. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण पाटील विजयी झाला.
रत्नागिरी मल्टिपल स्पोर्ट्स आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक रवींद्र सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
अतिशय सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कुस्तीच्या आराध्य भगवंत सुद्धा हनुमंताला म्हणायला लागलेले आहेत, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. त्या हनुमंताचं पूजन या ठिकाणी चाललेलं आहे. बोल बजरंग बली की. वा रे वा, खऱ्या अर्थाने समजावली ही नदी. सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला. आदरणीय कॅबिनेट मंत्री, उद्योग मंत्री माननीय श्री उदय सामंत साहेब आणि आदरणीय आमदार किरण सामंत साहेब यांचे महाराष्ट्रातील वरचा शर्ट काढला की
यावेळी संतोष कदम, सुदेश मयेकर, भाई विलणकर, स्पर्धा आयोजक सलीम पेटकर, शकील मोडक, इम्तियाज काजी आदी उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेला महाराष्ट्रासह पंजाब, मध्य प्रदेश, हरियाणा आदी भागातून कुस्तीपटू सहभागी झाले होते. आणि आता पाहूया या कुस्ती स्पर्धेतील काही क्षणचित्र खास KTVच्या दर्शकांसाठी.
मानकरी ठरलेला आहे. कुस्ती सम्राट युवराज पाटील कुस्ती संकुलनाला सराव करतोय. तानाजी पाटील महाराष्ट्र चॅम्पियन पैलवानांचा शिष्य. बघा, आत्ता बऱ्याच जणांना वाटलं असेल मी पैलवान झालो असतो तर बरं झालं असतं. हौशे नवशे गवशे म्हटलं जातंय त्याला. क्रिकेट बघायला गेल्या वाटतंय एखाद्यानं सिक्स मारले की आपण क्रिकेट खेळायला पाहिजे, तसं होत नाही. त्याच्या माग 10-10 वर्षाची तपश्चर्या असते. हो, पैलवानकीच्या मागे तरी फार मोठी तपश्चर्या. हो, भर जवानीत मस्तीचा खुराक खायचा आणि आपल्या इंद्रियांवरती ताबा ठेवायचा, त्याचं नाव पैलवान. मंडळी, येड्या काबाळेचे काम नव्हे, तिथे जातीचे मडके हवे. कोण बी उठला आणि दुकानात लंगोटा घेऊन आला तर त्याला शोभत नाही हो. लंगोटा घ्यायची ताकद असते, पण लावला म्हणजे तो पैलवान होत नाही, त्याला घामच गाळावा लागतो. कुस्ती करा पैलवान. अनेकांचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे. सुंदर डुगडाव, पुन्हा प्रवीण पाटलाचा ताबा. मनगटात ताकद पाहिजे. रामरूपी पैलवान हवाय. नुसतीच ताकद असली तर ते गावगुंड होत आहे, समाजाला घातक ठरत आहे. शाबास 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 शाबास. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण पाटील विजयी झाला. शाबास आहे प्रवीण, वा रे वा, शाबास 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 शाबास.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
भाजपाचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे यांनी घेतला रत्नागिरी जिल्ह्याचा संघटन पर्व आढावा. मत्स्य विभाग आणि कस्टम विभाग आता अलर्ट मोडवर. गेल्या 2 दिवसात मलपी आणि LED बोटींवर केली मोठी कारवाई. आजकालच्या राजकारणात ठाई ठाई महाभारताचं प्रतिबिंब दिसतं. राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती ह भ प चारुदत्तबुवा आफळे यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरीत पहिल्यांदाच लाल मातीतील कुस्ती स्पर्धा संपन्न. देशातील अनेक कुस्तीपटूंनी लावली होती हजेरी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.